छत्रपती शिवाजी महाराज की. परत एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आरामात. तर आता मी जे सगळं पाहिलं ते खरंच शिक्षकांचं पण कौतुक आहे. तुम्ही ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही भाग घेताय, मुलांना सांगताय आणि खरं तर असं म्हटलं आणि आमच्या वेळेला आता तुम्ही म्हणायचं, तुम्ही पण त्या सगळ्या गोष्टी रिलेट करू शकाल की आमचे दुसरे.
नमस्ते, मी मदन पोलके, गणेश नाईक प्रशालेत सहशिक्षक म्हणून काम करतो आहे. आज ठाण्याचे आमच्या परशुराम कोकणे सरांचे मित्र अमोल जमदरे सर, जे दुर्ग एक ओळख हा कार्यक्रम घेऊन महाराष्ट्रभर जनजागृती करत आहेत की किल्ल्यावर गेल्यानंतर काय पाहावं, काय पाहू नये, तसंच तिथे गेल्यानंतर काय करू नये याविषयीचं अतिशय सुंदर मार्गदर्शन ते करत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांनी ज्या ठिकाणी गड किल्ले ते पाहून आलेत तिथली माहिती ते सर्व विद्यार्थ्यांना देतात. त्याच्यामध्ये तुम्ही गडाची सुरुवात कुठून करता, पायऱ्यांपासून, मग महादरवाजा, दिंडी दरवाजा, असे वेगवेगळे जे काही तिथले किल्ल्यावरचे घटक आहेत त्या घटकांविषयी अतिशय उत्तमरित्या त्यांनी मार्गदर्शन केलं. तसंच गडाचे पण अनेक प्रकार आहेत. गिरिदुर्ग आहे, जलदुर्ग आहे, भुईकोट किल्ला आहे. अशा सर्व वेगवेगळ्या किल्ल्यांविषयीची अतिशय सुंदर माहिती आज या ठिकाणी आमचे मित्र परशुराम कोकणे सर आणि इको फ्रेंडली क्लबचे अजित कोकणे सर यांच्या माध्यमातून आमच्या शाळेमध्ये हा कार्यक्रम घेता आला आणि विद्यार्थ्यांना यातून बरीच चांगली माहिती मिळाली. त्यामुळं शाळेच्या वतीने आपले अमोल सर, परशुराम सर आणि अजित सर यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर आमचा दुर्ग एक ओळख नावाचा हा उपक्रम घेऊन आम्ही सोलापुरात आलो. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही हा कार्यक्रम करत असतो, पण सोलापुरात आल्यानंतर इथे या शाळेचा जो प्रतिसाद होता तो बघून आम्हाला खूपच छान वाटलं. इतकं सुंदर या शिक्षकांनी इथे सगळ्या मुलांना शिकवलंय, त्यांना सगळा इतिहास माहिती आहे, त्यांना सगळ्या कहाण्या माहिती आहेत, त्याच्यामुळे मला जास्त मेहनत करावी लागली नाही. तर त्यांना ह्या सगळ्या गडदुर्ग बघताना काय बघायचं, कसं बघायचं हे त्यांना समजावून सांगताना मला स्वतःला खूप मजा आली. तर माझा हा अनुभव खूपच छान ठरला आणि या इथल्या शिक्षकांचं खास त्याच्यासाठी अभिनंदन आहे, कारण त्यांनी जे मुलांकडून शिकवून घेतलेलं आहे, करून घेतलेलं आहे, त्या सगळ्यासाठी ते त्यांचं खरंच अभिनंदन.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.